दाल फ्राय आणि भात खायची खूपच इच्छा झाली होती. चला म्हटलं आज दाल फ्राय बनवूयात. तर इथं मी पाऊण वाटी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कुकर ठेवला. कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. छान असं जिरी मोहरी टाकून तडतड तडतड होऊन द्यायचं आणि लसूण असा बारीक चिरून घातलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या पण घालायच्या आहेत आणि हिंग घालायचं आहे. याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. छान परतून घ्यायचा गोल्डन रंगापर्यंत कांदा. मग हळद मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. याच्यावर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मीडियम साईजचा चिरला तरी चालेल, बारीक चिरायची आवश्यकता नाही. आणि थोडंसं लाल तिखट हे पण छान परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला ही डाळ घालायची आहे. डाळ तुम्ही आधी भिजवली तरी चालेल, पटकन वरण होतं. ही आमची घरची डाळ आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो शिजायला, म्हणून मी थोडी भिजत घातली होती. तर इथं क्वांटिटीनुसार पाणी घालायचं आहे आणि 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. बघू शकता आपला दाल फ्राय रेडी आहे. इतका सुंदर लागतो भातासोबत आणि वरनं कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा.